ए इकडं बघा, जाऊ द्या.
आमची मॅडम नाही माझी, तिला कच्चरचं दुकान घेऊन यायचं.
तिचा क्लचर मी तोडला असता तर ती मम्मा म्हणलीच असती ना, कशाला लावला तू, एवढं काय त्यात,
गप ए मड, गप मडे लागले मेजास करायला.
कशी दिला ना म्हणली नाही ना.
शिवाय दिले नाही दिले. आमच्या जेव्हा खाती पिती, आमच्या जेव्हा कच्चा आणला.
क्लचर वर रे, क्लचर क्लचर वर कचर कचर कर.
कचर कचर काय रे तसलं? ए चाप नाही म्हणताय तर आबरू घालू नको पण.
ए उठ उठ,
ए जेवायला
आपण मी काय म्हणले तिला, म्हणले
बरं असू दे, उठ.
ए मला बोलू नको तू अजिबात, तसलं पांचट काय
असं तर
बोलू
अगं पण मी तिला
अजिबात मला बोलायचं नाही तू.
पैसे
ए मला बोलायचं नाही तू.
पण म्हणली नाही.
Are you comedy me?
तर बघू शकता, तर बघू शकता धिंगाणा.
बोलायचं नाही. चला निघा.
ए तू कशाला मोडला रे तिचा क्लचर?
अरे पण म्हणले असं तर म्हणायचं ना.
कशाला मोडला?
पण ते मी रेवलं म्हटलं तरी मी म्हणते, कशाला हात लावायचा, कशाला हात लावायचा?
ए हात म्हणलं का मी कसलं बोलली नाही, वाढवत कसली खटरडे हात म्हणली का मी? कशाला लावायचा म्हणलं मग, असं म्हणलं का हात लावला म्हणलं का?
काय म्हणली
असली तर कसली खोटारडे.
विचार मम्मी होती.
विचार सगळ्याला विचार आहे, तू पण होती ना.
काय गो बाय, एक क्लचर साठी एवढी भांडण असते.
ए हात कशाला म्हणली का मी?
ए ग बाय बाय तू.
हा बघ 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 मम्मी सांगती खोटारडी.
क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस
हा हात कशाला लावायचं? मी काय एवढी हे लागून गेली का हात लावला म्हणजे मला टच होते.
शपथ काय अवघड आहे बाबा खरंच.
बाबा खरंच डेंजर आहे.
आता तुमचं काय तर दोन शब्द मनोरथ करा.
अरे मी तिला असं म्हणलीच नव्हती रे, कशाला लावायचं एवढंच म्हणलेली. ती पण म्हणलीच असती तिला
मग मग
जाऊ दे ना, पण एवढे
पडलं
आता तुला रडा का
एक
असतं तर.
झाले?
क्लचर साठी एवढी भांडणं असतात काय?
मग तुला मग तुला रडा का झाले?
बर ह्या मॅडमचं सजेशन घ्या थोडं.
कोण रडते हे?
एका क्लचर साठी एवढे भांडतात का कोण?
दहा रुपयाचा कच्चर.
ए बाबा बर
अरे छोटी बच्ची हो क्या?
काय?
असलं बोलणं सोडत नाही.
उगाच रडत बसली.
ए बर सॉरी म्हण, जाऊ दे बाय, म्हणत नाही माझा क्लचर.
अरे पण काही चुकलंच नाही.
कचर कचर कचर.
कोण पण नॉर्मल तिचा पण तोडला असतं ती म्हणलीच असती ना.
बर जाऊ दे, सॉरी म्हणली म्हणून बारकी होणार आहे का?
स्वतःचा तोडला असतं तर किती म्हणली असती.
ए धर कचरचा एक रुपया धर, धर पैसे, धर
मी क्लचरच लावत नाही, मला क्लचर आवडतच नाही ती.
ए अगं ते पैसे देते लागले बघ ते क्लचर.
धर पैसे. नवीन घे, नवीन घे जा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
एक रुपये मध्ये चॉकलेट येत नाही, चॉकलेट रेवचं लॉलीपॉप दोन रुपयाला येते.
जाण तुझा कच्चर
क्लचर रे बाबा.
कुठे टाकला तुटलेला क्लचर?
गेला कचऱ्यात.
जर दाखवायचं तर कसला होता कळलं तर असतं, एवढं बोबलायला येतं क्लचर साठी.
यानं तोडलाय, तू आलाय कचर.
अगं पण मला कळत पण नाही येड्यावानी.
जा ती क्लचर हुडकून आण जा, तसलं सेब आणून देते मी तुला.
माझ्यासमोर जर नसला असताना पडला इथं टाकलं कचरा नेऊन टाकला असता मला दिसला पण नसता.
ए मिजाज करू, ए मिजाज करू नको जा. त्याचा गल्ला घेऊन फोड तुला काय आनंद त्यानं. ए गल्ला आणजा तुझा, दिला गल्ला. दहा रुपये कच्चर तोडल्यावर बंद करायले.
जा ती क्लचर तर कसलाय बघ, आण जा, दाखव जा जरा.
भांडण केलं पण
असं तोडलाय
हा बघा, हे असला क्लचर साठी बाईचं चालू आहे कीर्तन.
दुसरं कुठं आहे कचर वरच?
दाखव इकडं. आणि इथं पाच रुपयाला मिळते
आणि दुसरं कुठं आहे? काय ह्याला चाळीस रुपये दिले का?
बघ की, पाच रुपये कचर कळत नाही, पैसे झाले असं असते.
बघू दाखव क्लचर, थांब जरा.
पाच रुपयाचा कचर
हा कचर
सरळ
शंभर रक्ता, शंभर शंभरचं
कचर बस की शांत कचर कचर.
तर एक साइड तुटलेली आहे, एकाच साइड पडलेली गाय.
स्वतः रक्त आठवलं तुझं, दोनशेचं माझं दीडशेचं.
मग तिला दिसल्यावर तिनं म्हणली
पण कचरा नेऊन टाकला असतं हे पण मला दिसलं नसतं.
बघू असं दाखव, नीट दाखव. बाई कापून खा म्हणते ती.
इकडे इकडे त्याला पाडलाय, त्याला मारले, त्याला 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 पाडलं वाटतं.
बर जाऊ दे, सॉरी म्हण, विषय संपव.
अगं पण मी काय म्हणलेच नाही रागायला जाय सारखं.
अगं जाऊ दे ना, तू बारकीच आहे, एवढं होतंय.
मी का म्हणून सॉरी पण काय बारकी होती का सॉरी म्हणलं?
ए देवा सुंदरा.
बारकीच आहे तू असताना.
बारकी तर घ्या सामना मोठ्यानी.
इकडे.
काय एवढं काय दोघं सॉरी चल मन मन शाने बाई.
धर रुपये आण कच्चे.
नाचा लागले. खरं तर त्याला सॉरी म्हणलं पाहिजे मला, त्याला पाडलाय.
बर ती तुला परत म्हणते, आधी तू हिला म्हण, हिला कशाला बोलली तू?
ए सॉरी म्हण इकडे. सॉरी म्हण, सॉरी म्हण मावला,
अगं बरं काय म्हणलं मी, कशाला लावायचा एवढंच म्हणलं फक्त.
सॉरी म्हण.
अभ्यासात सगळेजण खोटं बोल, मला खोटं पाडलं.
बाई ए, मी हात ला- हात लावायचं म्हणली का?
रेऊ रेऊ
हात मा तोंडात शब्द पण नाही.
म्हणली होती तू तुला तुला काय म्हणलेली आठवत नाही तुला.
रेऊ
असं तन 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 करत म्हणली.
शाबाश.
कसं कसं
कसं तंतन असं असं तंतन केलं तिनं.
कसं कसं
अगं, तू चुकलं. एक मिनिट थांब, एक मिनिट. कधी कधी स्वतः बोलते ती कळत नाही तुला, विचार रुपयाला पण माहितीये.
काय बोलते?
तेल म्हणली काहीतरीच म्हणली बाहेर ना काहीतरी तिने सांगितलेलं काहीतरी दी म्हणून मला कुठं पशी दुसरीकडे सांगितलं कुठं ठेवलंय म्हणून.
काय नाही.
स्वतःच्या लक्षात राहते का काय बोलती ती? मला सांगायला लागली. मला सगळं लक्षात राहत असतं मी काय बोलती ती. स्वतः चुकीचं ऐकलंय तिलाच माहिती.
तिचं तंतन तंतन कशी केलं तू केलं तिला.
हा विचार हिला, हिला विचार कसं केलं मॅडम तंतर कसं केलं.
त्याला काय असतं एवढं केलं.
अगं पण मम्मी तू ऐकलं ना, मी म्हणलं का हात कशाला लावायचा?
बाकी कचर बिचर अवघड झाले आता.
तर आमच्या ते असं चालू असते रोज.
हाताचा मी शब्द उल्लेख सुद्धा केला ना माझ्या तोंडात.
बर जाऊ दे, सॉरी म्हण, विषय संपव.
आमचे मित्र आमच्या खिशातनं दोन दोनशे तीन तीनशे काढून घेते, आमच्याला आम्हाला त्याचं काढून वीस रुपये.
ए बस करा. ए जाऊ दे, सगळ्यात ए मावशे बाहेर ये. अगं ये की दोन मिनिटं बाहेर ये की, सगळी आली आता तू एकटी राहिली, ये.
भांडण मिटवायला. भांडण
अगं ये ग.
चला पेरू खवा, भांडण मिटवा.
मी कसं म्हणलं की तुला हात कशाला लावला तू असं म्हणली का?
हात कशाला ना, हात कशाला लावायचं म्हणली, हात कशाला लावलं म्हणली नाही.
काय
मला काय तुमचं काय कळत नाही, कसले कठीण आहे, कसलं
लावायचं कशाला म्हणलं मी?
काय असतं त्याला एवढं?
काय नसतंय.
ए जाऊ दे, काय बा समजून घेत जावा जरा एकमेकांना, सगळे वाढवत जाऊ नका.
मग तिने घेतलं असतं का, बिघडलं असतं का? नाचून कशाला आली तिथं मग पाक दरवाजापर्यंत?
ए माझं काढ नको मयूर, आणखी माझं काढले नाचत आली काय अगं तुम्ही पण वाढवताय, कशाला लावला
कुठं बरं इथनं बाहेरनच म्हणली मी. खोटं रे, नाचत काय आली नाचत काय तर पाडलंय.
मग मी तिचे रिएक्शन तू बघायला पाहिजे, तू
म्हणले मी.
गाणं
मग तुला कशी म्हणली
रिएक्शन बघितली नाही.
कुठं लावलेलं?
मी, मग त्याला काय होतं एवढं?
गाणं कुठं लावलेलं नाचायला?
काय अगं तुम्ही बहिणी बहिणी भारीच आहे तुमचं लगा ना.
मग तिला कळत नाही का?
नाही कळत तुला, लय कळत बघितलं की आता.
ओ मॅडम जाऊ द्या ना.
समजून घे, तिला नाही कळत.
मला
ए बाय ग
ए, ए,
समजून घ्यायला सांगायचं नाही, मी काय चुकत
बस की अगं, काय लावलंय भांडण?
ए, बस मयुरी आणखी
नाही. मला समजून घ्यायला सांगायचं, तिला समजून घ्यायला सांगायचं.
सांगितले कशा सगळं चुकतं,
तू चुकत नाही. काय चुकलं माझं? काय नाही चुकलं माझं.
बडबड करत कसली रडत
ए त्याचं काय होतं? कचर कोण तोडलाय? तुम्ही एका एकटीला बोलणार तर सांगतोय मम्मी.
बघा आता झालं एवढं सगळं, ह्या बाईवर आलं, क्लचर तोडला ह्या सरांनी,
सॉरी म्हण, बाहेर होतो. सॉरी म्हण ना, म्हण ना
कसला कचेर ग?
ह्यानं
ए
सॉरी.
तोडला, ह्या बाईनं बोलली ह्या मॅडमला.
कोण बाहेर आहे हा?